सोलापूर शहर मध्यमधील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ नवनाथ नगर, आदर्श नगर, बेडरपूल, गोदूताई नगर, किसान नगर येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माजी आमदार आडम मास्तर बोलत होते. यावेळी माकपचे प्रमुख पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. दरम्यान आडम मास्तर यांनी भाजप व मोदी सरकारच्या कारभारावर जोरदार टीका केली. दरम्यान किसान नगर येथील कॉर्नर सभेत पक्षाचे कॉम्रेड उदय नारकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. या सभेत नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभा यशस्वी करण्यासाठी माकपचे पदाधिकारी व कार्यकर्ते आदींनी अधिक परिश्रम घेतले.